एवढी कामं केलेली आहेत. आजचा दौरा, त्या बैठकीमध्ये जे विषय मी आज हाताळले त्याचे मी तुम्हाला विषय सांगतो अगोदर. एक, राजापूर शहर अर्जुना नदीवरील दरवर्षी होणारी पूरहानी संदर्भात मुंबई गोवा नॅशनल हायवे रस्त्याच्या कामाबद्दलचा आढावा, चिपळूण पूरहानी तसंच चिपळूण वशिष्ठ नदी गाळ काढण्याबद्दल हे दोन एकत्र विषय गाळ काढण्याचे यावर चर्चा झाली. रत्नागिरी विमानतळ चालू होण्याबद्दल, जयगड येथील जिंदाल प्रकल्पामुळे अलीकडे माध्यमिक शालेय विद्यार्थ्यांना झालेल्या त्रासाबद्दलची माहिती घेतली, काय कारवाई केली, त्यात विद्यार्थ्यांची परिस्थिती कशी आहे आणि कंपनीवर कोणती कारवाई झाली याच्या संदर्भात माहिती आणि आढावा घेतला. चिपळूण विमानतळासाठी संभाव्य जागा कुठे आहे आणि ऍक्विशन झाली आहे का या विषयाची झाली. एवढे 7 विषय आज मी घेतले आणि दर महिन्याला या विषयाचा आढावा घेतला जाईल. त्या आढाव्यामध्ये प्रत्येक काम कुठपर्यंत आलेलं आहे त्याची माहिती संबंधित अधिकारी सांगणार. हे क्रमप्राप्त आहे आणि त्यामुळे ठराविक कालावधीत कामं व्हावी, काम बंद होऊ नये. ज्या ठेकेदारांनी डिले हायवेच्या कामात केलं त्याच्यावर कारवाई. हा तिसरा कॉन्ट्रॅक्टर आहे, हाही पळून जाऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी आणि संबंधित अधिकाऱ्याच्या राजवटीत डिले झाला त्यावर कारवाई व्हावी अशी मागणी केली. एवढी कामं केलेली आहेत. आजचा दौरा रत्नागिरीमध्ये कार्यालयात बसून लोकांना, स्थानिक लोकांना भेटावं, त्यांच्या समस्या अडचणी जाणून घ्याव्यात. आमचे पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष सन्माननीय सावंत आणि आमच्या महिला मोर्चाच्या प्रमुख याही आहेत. या सर्वांशी मी चर्चा केली. पुढच्या महिन्यात लवकरच या तालुक्याचं शिबिर होईल. ते शिबिरात लोकांच्या समस्या ऐकून घेणे, म्हणजे दुसरं काय मेळावा जेवणा खाण्याचं नाही, पण एक समस्या जाणून घेऊन कोणती कामं तर मी सांगितलं. आता इथे आता बसलो एक तास जेमतेम एवढी कामं आहेत, आमच्या लोकांना बोलावं काम द्या कुठे, इतर काम आहे थोडी, मला किती टर्म करावं लागेल हे हा प्रश्नचिन्ह आहे. एवढी काम आहे तरी पण ही कामं मार्गी लावण्याचं मी काम करेन. येणाऱ्या 5 वर्षानंतर यातली कामं आता असलेली शिल्लक राहू नये याची मी काळजी घेईन. यात सहकार्य असावं एवढं म्हणणं आहे.
आज जिंदालचा दादा,
आता आपण 7 महत्वाच्या मुद्द्यावर अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली, जसं आता मी पाहिलं, आपण चर्चा केली, अधिकाऱ्याकडनं आपल्याला प्रतिसाद काय मिळाला आणि त्यांनी त्याचं उत्तर काय?
सिनियर पत्रकार असं की म्हणाल, चर्चा केली म्हणजे बोथ the side debate, दोन्ही बाजूची चर्चा असते. म्हणजे मी त्याला विचारून गप्प नाही बसलो, का डिले, कोण कॉन्ट्रॅक्टर होते, पहिला दुसरा का पळून गेला, तिसऱ्या आता काय स्पीड आहे त्याचं, एक महिन्यानंतर किती प्रगती करेल, मे महिन्यात रस्ता होऊन फायदा नाही, एप्रिलमध्ये एंडला तरी संपलं पाहिजे पावसाच्या, या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितल्या. आणि मर्यादेत येणाऱ्या एक महिन्यात काय याची प्रगती झाली त्याचा आढावा मला सांगणं आवश्यक आहे. काही फंड केंद्र सरकार संबंधित आहे, त्याची मी माहिती मागवली आहे, 8-10 दिवसात ती माहिती देतील. मी केंद्राकडून त्या गोष्टी सँक्शन करून आणण्याचं मी काम करेन.
दादा, जिंदालच्या संदर्भात अधिकाऱ्यांनी आपल्याला काय माहिती दिली आज आपण माहिती?
नाही माहिती दिली मला, त्यांनी सांगितलं साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे अगदी कलेक्टर सगळे पॉझिटिव्ह त्यांचा अप्रोच होता आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही म्हणाल्याप्रमाणे एवढ्या दिवसात काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि मी त्यांना सांगितलं काम प्रयत्न चालणार नाही, व्हायला पाहिजे, अन्यथा कारवाई होईल.
दादा, 7 मुद्द्यांपैकी मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरण, हो, तर त्याच्यावर आपल्याला काय?
अग्रक्रम होता एक मी ते आता सांगितलं ना, एप्रिलमध्ये पूर्ण व्हायला पाहिजे. मे सांगताय ते मुलं एप्रिलमध्ये व्हावं, कारण मे मध्ये आपल्याकडे पाऊस सुरू होतो. मग पाऊस पडला का म्हणणार का आता काय हेच होणार नाही.
दादा, रत्नागिरीत सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे विमानतळ. विमानतळाचं रखडलंय, आता आपण खासदार आहात, नेमकं कधी आणि कसं सुरू होईल?
हे बघा, हा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसात विमानतळ चालू व्हायला काय अडचणी समजून घ्या. एन्व्हायरमेंटचं असेल तर एन्व्हायरमेंट संबंधित मी त्यांना कॉपी मागितली, जो तिकडे दिलेला पाठवलाय, तर मी त्यांना सांगितलं ही परवानगी मी तुम्हाला मिळवून देतो. मी यादव जे मंत्री आहेत त्यांच्याशी मी बोलतो. ही परवानगी आणण्यात लवकरात लवकर विमानतळ सुरू होण्याच्या दृष्टीने जी मदत लागेल त्या डिपार्टमेंटला, ते सेपरेट डिपार्टमेंट आहे, आणि त्या मंत्र्याला भेटून मी सांगणार.
दादा, चिपळूण येथे विमानतळ सुरू करणे नेमका हा काय कन्सेप्ट काय?
त्यामुळे कन्सेप्ट काय मला ते समजलं की चिपळूणला प्रपोज विमानतळ आहे, मागणी आहे, आणि म्हणून मी त्यांना विचारलं अशी काय ऍक्विशन चालली आहे का कुठे, तर तेवढे ऍक्विशन नाही, म्हणजे अद्याप कुठले काही हे झालं नाही. पण मी माहिती म्हणून विचारलं की चिपळूणला होतोय का, ऍक्विशन झाली आहे का, जमीन आली आहे का. त्याचप्रमाणे त्याने विचारलं रत्नागिरी जिल्हा सुरू होतो आणि एंड, तर आता आपल्या एकच हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल आहे, तर सरकारचं सेकंड हॉस्पिटलसाठी अर्ज वगैरे आहे, जागा घेतली आहे. मी कमीत कमी एक अजून हॉस्पिटल जोरात सुरू व्हावं, त्याची मला माहिती द्या आणि दुसरं हॉस्पिटल लवकरच होईल हे करतो. त्याचप्रमाणे शिक्षणात अपग्रेडेशन व्हावं शिक्षणात, आणि म्हणून माझे प्रयत्न आहे 10वी 12वीचा रिझल्ट मध्ये मेरिटमध्ये किती येतात, काय दर्जा आहे, 12वी नंतर विद्यार्थी कुठल्या साईडला जातात, टेक्निकल साईडला जातात का BA म्हणजे आर्ट कॉमर्स सायन्स कुठे जातात, ते त्याची मला माहिती द्या. म्हणजे इथे मागणी इंजिनिअरिंग कॉलेजची आहे, ITIची आहे, कुठली आहे ती समजून तसं निर्माण करता येईल. खाजगी पण हॉस्पिटलला परवानगी दिली जाईल तर येणार चांगली दर्जेदार हॉस्पिटल, आणि त्याचप्रमाणे IAS IPS classes व्हावे, इकडे सुरू व्हावे, ते लवकरच 6 महिन्यात करण्याच्या दृष्टीने हे काम सरकारचं नाहीये, आमच्या पक्षाने किंवा आमच्या सरकारने घेतलंय. सरकार म्हणजे पदाधिकारी जबाबदारी घेतली.
सरकारी हॉस्पिटल
राजापूर दादा रत्नागिरी जिल्ह्यात असला तरी सिंधुदुर्गवासियांचं जास्त प्रेम आहे, कारण जवळ आहे तुम्हाला ते. तो राजापूर शहर पूरमुक्त कधी होणार? कारण दरवर्षी पाऊस आला हा प्रश्न येतो, पाऊस आला की संपतो.
आता तुम्ही विचारायच्या अगोदर पहिलेच सांगितलं, जेवढी जेवढी पूर परिस्थिती जिथे जिथे आहे त्यांचा गाळ काढण्याचं काम या वर्षी युद्ध पातळीवर व्हावं आणि तेही मार्च पूर्वीच सगळं ड्रेनेजचं काम, गाळ काढण्याचं काम पूर्ण जानेवारी आपलं मार्च 15च्या आत संपलं पाहिजे असं त्यांना मी सांगितलं.
सिव्हिल हॉस्पिटलला पर्यायी हॉस्पिटल म्हणताय, पण त्याची तालुका कुठला असेल साधारण?
पर्यायी नाही. अजून एक
अजून एक, मग त्याला तालुका कुठला असेल साधारण?
जर मागणी असेल असा शेवटच्या टोकाचा कुठला तरी असेल
म्हणजे मंडणगड राजापूर पासून ते चिपळूणला काढणार की लांजाला काढणार?
नाही, ते आता सांगणार नाही.
या संदर्भात काही सर्वे झाला?
आता जमीन कुठे उपलब्ध आहे तसं करू ना, दोन्ही साईडला कुठे उपलब्ध आहे तिथे प्राधान्य देऊ.
दादा, आपण माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, आता खासदार, आपले निलेश राणे आमदार आणि नितेश राणे मंत्री झाले, आपल्या भावना काय? नितेश राणे आता कॅबिनेट मंत्री, मत्स्य व्यवसाय मंत्री.
नाही, ऐकून घ्या.
भावना म्हणजे तुम्हाला काय वाटतं असं विचार, मला फार बरं वाटतं, आनंद वाटतो. आणि एवढं आणि कोण असे वडील की बाबा ती दोन्ही मुलं आमदार व्हावी, एक मंत्री व्हावा आणि बाप खासदार, असं देशात असं काय हे समीकरण असेल असं मला वाटत नाही. मी फार खुश आहे, समाधानी आहे आणि हे समाधान दोन्ही जिल्ह्याच्या विकासामध्ये रूपांतर व्हावं असं मला वाटतं.
सर
ही उद्याची हेडलाईन आहे.
सर सर 29 वर्षांनंतर असा योग आलेला आहे की जे खातं तुम्ही पदभार सांभाळला होता 29 वर्षापूर्वी युतीच्या सरकारमध्ये, तेच खातं आता नितेश राणेंकडे आलेलं आहे. कसं पाहताय?
मी ना तुम्हाला सांगू, 15च्या पेक्षा जास्त खाती सांभाळेल, त्यातली आता 2 खाती नितेशकडे आली. भविष्यात 15 पेक्षा जास्त नितेशने सांभाळावी या शुभेच्छा. आणि निलेश पण लवकरच काही टप्प्यात तोही मंत्री होईल. दोघांची पूर्ण क्षमता आहे, काल जाहीर भाषणात बोललो, दोन्ही वेल क्वालिफाईड आहेत, दोघांना चांगला अनुभव आहे आणि त्यामुळे हे मेरिटमध्ये मंत्री होतील असे मला वाटतं.
दादा, आपण मत्स्य व बंदर मंत्री असताना कोकणात खूप डेव्हलप केलं होतं.
हे ड्रेनेज मी स्पेशल रत्नागिरीला दिलं होतं, काय रे?
हो,
हा
जेट्या बांधला होता, मिरकरवाड्याचं डेव्हलप, परंतु त्यानंतर एवढा विकास झाला नाही. आता नितेश राणे मंत्री नाही, पण आता नितेश राणे मंत्री आहेत, या संदर्भात त्यांना काही सूचना किंवा मार्गदर्शन करणार का?
नाही, मी त्यावर कॉमेंट्स. अहो मार्गदर्शन काय, घरातच मार्गदर्शन केंद्र आहे आमच्या. काय त्याला आपोआप तो काय
हा नाट्याचा प्रश्न गेले अनेक वर्ष नाटे बंद
हा हा
राजापूर तो अनेक वर्ष पेंडिंग आहे प्रश्न.
काय बंदराचं आहे तो काय आहे तर सांगा तुम्ही.
प्रलंबित आहे.
आता बंदर त्यावेळी स्पेशल खातं, बंदर खातं स्पेशल.
दादा, अर्धवट राहिलं, घरातच मार्गदर्शन केंद्र आहे
हा मग त्याला कधी विचारलं बाबा इथे बा पोट बंदर असं आहे, इथे अडचण आहे का, तर मी सांगणार ना त्याला काय अडचण आहे. आणि काल बरंच सांगितलं त्याला पोट खातं कसं आहे.
त्याची भूमिका बजावावी लागेल
दादा
हा
आणि मुळात नितेश अभ्यास आहे, पण तरी पण आपल्या हेडमास्टरची भूमिका बजावावी लागेल.
कुठल्याही माणसाला हेडमास्टर असतो म्हणजे गुरु असतो, कळलं ना? हेडमास्टर म्हणजे एक गुरु तो असतोच ना. आता त्याचे वडीलच गुरु आहेत त्याचे. मग
दादा, परभणीच्या समजा विषय संदर्भामध्ये आज
नाही नाही, रत्नागिरीत रस नाही का तुम्हाला?
फक्त रत्नागिरी.
आहे ना,
हा हा मग कशाला परभणी, उद्या पाकिस्तान विचारा.
दादा.
झाला ना विषय, जुना झाला, कारवाई झाली, सगळं झालं, अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल मत सांगितलं आणि कशाला उकरून काढताय? ते स्थानिक प्रश्न सांगा. हे बघ कसे गुढी पत्रकार आहेत, काळ बीळ अमुक तमुक असं विचारतात.
पण Rahul Gandhi पण Rahul Gandhi ंनी आरोप मुख्यमंत्र्यांवर केले की ते म्हणले की मुख्यमंत्री याला दोषी आहेत म्हणून परभणीच्या घटनेला. Rahul Gandhi म्हणतात परभणीच्या घटनेला.
Rahul Gandhi ला महाराष्ट्र कुठे काय आंबेडकर, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर तरी कळले का? नुसतं तो कपड्याचा रंग ब्ल्यू असला म्हणजे आंबेडकरवादी होत नाही. आतमध्ये पाहिजे ना काहीतरी कपड्याच्या. ते आम्ही तिकडे उत्तर देऊ, त्यात आम्ही तिकडे समर्थ आहे.
दादा, भुजबळ भाजपमध्ये येणार?
हा पक्षाचा
सर,
नाही, मुंबईला गेले म्हणजे नेत्यांना,
नाही. मुंबईला मला भेटले तरी फोनवर आम्ही बोललो. भुजबळ चांगले, म्हणजे माझे ते गुरुच होते शिवसेनेत असताना, वरिष्ठ होते आणि आमचे नेते, वरिष्ठ गुरु नव्हते, गुरु बाळासाहेब हे आमचे सिनियर होते आणि मनोहर जोशींपेक्षा भुजबळांना आम्ही त्या गटात होतो, म्हणजे ते थोडे आक्रमक होते म्हणून एवढंच. बाकी
पण दिल्लीला त्यांना बोलावलंय, दिल्लीला त्यांना भाजपने बोलवलंय, भाजपच्या वरिष्ठ लोकांना ते भेटण्यासाठी गेले.
भुजबळांनी आज
असं हवा चांगली आणि थंड आहे, 3-4 अशी आहे म्हणून बोलवलंय.
सर, भुजबळ साहेबांनी आज यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. भुजबळ साहेबांनी
हा काय म्हणाला?
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भुजबळ साहेबांनी आज भेट घेतली. याच अनुषंगाने.
शुभेच्छा त्यांना. भुजबळ सांगितलं अजून काय मी त्याच्याबद्दल कोणाशी बोललो नाही.
होय.
आता मी संबंधित कंपन्या ज्या आहेत, मी पेट्रोलियम मिनिस्टर आहे, त्यांच्याशी बोलेल. कंपनीचं काय होकार असेल तर मी सांगतो तुम्हाला, ते कंपनी रत्नागिरी 100% लागेल.
बोलले ना Rahul Gandhi.
कोणाच्याही विरोधाची पर्वा करणार नाही.
आता दर महिन्याला रत्नागिरीचा दौरा होणार.
आज तुमच्या सानिध्यात एक तास चहा पण नाही विचारून
आम्हाला पण नाही, आम्हाला पण नाही,
काय साहेब, हे दर म्हणलं काहीतरी सांगायला पाहिजे. पत्रकारांत परिषद घेतली की चला एक कप चहा.
आम्हालाच नाही दिली.
नाही, तुम्हाला मी पुढच्या वेळेला जेवण ठेवलंय, सगळ्या पत्रकारांना जेवण आणि अधिकाऱ्यांना पण आहे.
आणि सिंधुदुर्ग.
मुंबई गोवा नॅशनल हायवे रस्त्याच्या कामात.